नमस्कार मैत्रिणींनो, संगीता फॅशन डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हा जो काल शराराचं कटिंग दाखवलं होतं, तर हा वरती जो आहे पार्ट तयार केलेला तो आहे. जो शराराचा खालचा भाग आपण कट करणं शिवणार आहोत तो उद्या शिवणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने अगदी सुंदर असं फिनिशिंगचा जो वरती जो आहे तो इंस्टाग्रामवरती ॲड आली होती त्या पद्धतीचा हा ड्रेस बनवलेला आहे. तर चला तुम्हाला अगदी सविस्तरपणे कशा पद्धतीने ड्रेस शिवायचा आहे ते अगदी डिटेलमध्ये सांगते. तर तुम्ही आजपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन तुम्हाला ड्रेसही शिवायला मिळतील व अगदी डिटेलमध्ये तुम्हाला कोणीही माहिती देणार नाही इतकी तुम्हाला या चॅनलमध्ये माहिती मिळेल. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी टीप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्रा जे लायनिंग आहे ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. दुसरंही कापड त्याच पद्धतीने आपण जॉईन करून घ्यायचं आहे. आता याला गळ्याला अजून एक आपण अस्तर काढलेलं आहे, ते ह्याच मापाचं करेक्ट असणार आहे. पाठीमागची साईड पाठीमागच्या साईडला, समोरची साईड समोरच्या साईडला अशा पद्धतीने ठेवून गळा जो आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. आता इथे दाब टीप घ्यायची आहे व गळा पलटी करायचा आहे. आता हा फ्रंटचा तयार झालेला आहे, बॅकचाही अशाच पद्धतीने तयार करायचा आहे. आता आपल्याला स्लीव जी आहे ते स्लीवला सुद्धा आपण पॅक टीप मारायची आहे अशा पद्धतीने. एक्स्ट्राचं कापड पलटी घालायचं नाही, त्यासाठी काय करायचं की उलट करायचं आहे व मुंडाला आपण टीप मारून घ्यायची आहे, आर्मोलला टीप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्रा टीप मारल्यानंतर कापड जे उरतं ते कटिंग करून घेऊन पलटी करायचं आहे. पाहू शकता किती छान इथे व्यवस्थित फिनिशिंग तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर माझे ऑनलाईन क्लास करायचे असतील ड्रेसचे किंवा ब्लाऊजचे, घागऱ्याचे, नऊवारी साडीचे, सर्व प्रकारचे क्लासेस चालू असतात. तर माझी पंधरा मे नंतर ऑनलाईनचा जो क्लास आहे तो आता पुढची बॅच आहे तो पंधरा मे नंतर आहे. तर पंधरा मेला जर तुम्हाला क्लासला जॉईन करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता.
तर हा ड्रेसचा क्लास असतो किंवा ड्रेसचा क्लासही असतो, ब्लाऊजचाही असतो. ड्रेसचा क्लासची फी महिना दोन हजार प्रमाणे तीन महिने करावे लागतं. ब्लाऊजचाही क्लास जो आहे तो दोन हजार प्रमाणे महिना तीन महिने एक बॅच. अगदी त्यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सर्व पेपर कटिंगसहित शिकवलं जातं. सर्व प्रकारचे गळे शिकवले जातात, पाच प्रकारच्या कटोरी शिकवल्या जातात. सर्व प्रकारचे त्यामध्ये तुम्हाला परत क्लास करण्याची गरज नाही, अशा पद्धतीने सर्व माहिती दिली जाते. आता इथे जे आहे ते आपण शोल्डर जोडणार आहोत, पण शोल्डर जोडताना सरळ व उलटी बाजू करून जोडून घ्या, कारण तुमच्याकडे जर ओव्हरलॉकचं मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फिनिशिंगचं काम करायला शिका, म्हणजे अगदी व्यवस्थित व कस्टमरसुद्धा वाढतील व आपल्याला सुद्धा दिसताना छान दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही काम करायला शिका. एकच उद्देश असतो की कस्टमर वाढायला हवेत. आता इथे आपण शोल्डर जी आहे ती जॉईन करून घेणार आहोत, उलट-सुलट केलेली आहे. आता जो आहे तो घेर तयार करायचा आहे. सर्व बाजूनी कडेने टीप मारून घ्यायची. आपण ज्यावेळेला मुंडा पलटी करून घेतो त्यावेळेला सर्व बाजूनी टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला आता इथे खाली घेर जोडायचा आहे, त्यासाठी सर्व टीप मारून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं कापड असेल तर कट करून घ्या. दोन्ही साईडलाही त्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता किती छान दिसत आहे, अगदी परफेक्ट. आता हे जे आहे तो एक घेर आहे, दुसरा घेर जो आहे तो जोडायचा आहे. पहिल्यांदा जो घेर म्हणजेच हा घेर अशा पद्धतीने तुम्ही प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. सुईच्या साहाय्याने करू शकता किंवा हाताने करू शकता, कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण टिपा ज्या आहेत त्या एकसारख्या समान यायला हव्यात, एवढी काळजी घ्या.
टीप जी आहे ती एकमेकात अशा पद्धतीने अडकली पाहिजे, अशा पद्धतीने टीप घ्यायची. आता जर तुमचा घेर जास्त झाला असेल तर तुम्हाला एक ट्रिक देते कशा पद्धतीने घेर कमी करायचा ते पहा. तर आता थोडासा घेर जास्त वाटला तर तुम्ही अशा पद्धतीने पुन्हा एक टीप घ्यायची आहे व पाठीमागे कापड जे आहे ते अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. म्हणजे काय होतं की तुमचा जो घेर वाढलेला आहे तो थोडासा कमी होतो. तर अशा पद्धतीची तुम्ही ट्रिक तर वापरू शकता. ऑनलाईन क्लासमध्ये भरपूर तुम्हाला टिपा सर्व मिळत असतात की कशा पद्धतीने काय करायचं असतं. तर ही सुद्धा तुम्ही टीप अशा पद्धतीने वापरू शकता. आता आपण समोरचा भाग जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. दुसरा जो पार्ट आहे तो सुद्धा आपण इथे तयार करायचा आहे. आता शेवटची एक टीप जी आहे ती आपण तशीच सोडायची आहे, कारण आपल्याला तिथे ज्या वेळेला आपण घेर जॉईन करतो त्यावेळेला त्या टीपमध्ये न येता एक्स्ट्रा कापड सोडतो, त्यामध्ये टीप यावी. अशा पद्धतीने आपण शेवटी टीप मारायची नाही, म्हणजेच एक चुनी घ्यायची नाही तिथे. तर आता अस्तर जोडता मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती हा घेर ठेवलेला आहे उलटा करून व टीप मारत आहे मी. आता इकडच्या साईडला पहा घेर जोडलेला आहे. आता उलटं करून आपण त्या साईडला अस्तर जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते अस्तर ठेवून आपण टीप मारून घेणार आहोत. अस्तरचे दोन पार्ट करून घेते मी, कट केले नव्हते मधून मी कट करून घेतलेला आहे. आता इथे अशा पद्धतीने ठेवायचं आहे पहा, सर्व एका साईडला करायचं व टिपा मारून घ्यायच्या आहेत.
अस्तरच्या साईडला अस्तर, मेन फॅब्रिकच्या ठिकाणी मेन फॅब्रिक, अशा पद्धतीने सोबतच चुन्या मारला तरी चालेल किंवा पहिल्यांदा चुन्या मारून घेतलात तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जसं सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता इथे. आता टीप मारली म्हणजे आपण अस्तरला दाबटीप मारून घेणार आहोत. एक्स्ट्रा जास्त कापड वाटत असेल तर कटिंग करून घ्यायचं आहे व दाबटीप घ्यायची आहे. अस्तरवरतीच दाबटीप आली पाहिजे, अशा पद्धतीने टीप मारायची आहे. तुम्हाला जर माझं काम आवडत असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता व्हिडिओला. लाईक करण्यासाठी आपल्याला काही पैसे द्यावे लागत नाही तिथे, तसे कशालाच पैसे द्यावे लागत नाहीत. तुम्हाला अगदी मोफतमध्ये मी तुम्हाला शिकवत आहे. जर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सर्व तुमच्या मेजरमेंटप्रमाणे शिकायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. आता दुसऱ्या साईडलाही अशाच पद्धतीने टिपा मारून आपण अस्तर जे आहे ते पलटी करून घेणार आहोत. आता अस्तरला मी इथे टिपा मारून घेते. आता मगाशी ज्याप्रमाणे आपण पलटी मारून घेतलं होतं, अस्तरच्या ठिकाणी अस्तर, मेन फॅब्रिकच्या ठिकाणी मेन फॅब्रिक, त्या पद्धतीने आपण इथे जॉईन करून घेणार आहोत.
आता इथे अस्तरची टीप एखादी जास्त झाली होती, ती मी आता उसवून घेतलेली आहे. आता अस्तरच्या ठिकाणी दाब टीप मारायची आहे. आता जी आहे ती टीप मेन टीप मारून घ्यायची आहे. तर आपण एक एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, एक एक इंच इथे सोडायचं आहे व टीप मारायची आहे. इथून आपण कमरेच्या थोडंसं खालीपर्यंत घेणार आहोत अर्धा इंच. त्यानंतर मेन फॅब्रिक मेन फॅब्रिकला व अस्तर अस्तरच्या साईडला अशा पद्धतीने टीप मारायची आहे. तर मेन फॅब्रिक आधी उचलते मी व त्याला टीप मारून घेते व अस्तर जे आहे ते अस्तरच्या ठिकाणी टीप मारायची आहे. कटिंग पाहू शकता किती परफेक्ट शिकवलेलं आहे मी, थोडंसं सुद्धा कमी जास्त होत नाही. आता अस्तरला अस्तर टीप मारायची आहे. आता दुसऱ्या साईडलाही एक इंच ठेवून आपण टीप मारायची आहे. जितका तुम्ही माया ठेवलेला आहे तेवढा ठेवा तुम्ही व टीप मारून घ्यायचा आहे.
आपण कटिंगमध्येच परफेक्ट जे आहे ते फिटिंगची मापं टाकत असतो, त्यामुळे आपली ब्लाऊज म्हणा किंवा ड्रेस म्हणा यांना परत आपल्याला फिटिंग करण्याची किंवा ब्लाऊज दुसऱ्यांचं घेऊन मोजून बघण्याची आवश्यकता नसते. तर एका ह्याच्यातच आपलं ब्लाऊज जे आहे ते तयार होतं किंवा ड्रेस जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होतो. आपल्याला एक्स्ट्राची इथे चुनी पडली, इथे चुनी पडली असा प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. तर अगदी परफेक्ट पद्धतीने मी इथे शिकवत असते प्रत्येक गोष्ट. जितकं आपण ठेवलेलं आहे तितकंच सोडायचं आहे व टीप मारायची आहे. त्याला दुसरंही आपल्याला टेपसुद्धा आवश्यकता लागत नाही. जर तुमचा अंदाज परफेक्ट असेल तर तुम्ही नजरेने सुद्धा मापे अगदी परफेक्ट टाकू शकता. इतकी तुमची शिलाईमध्ये तयारी व्हायला हवी. आता इथेपर्यंत मी घेते. आता अस्तरच्या ठिकाणी अस्तर जॉईन करते, मेन फॅब्रिकच्या ठिकाणी मेन फॅब्रिक जॉईन करते. आता किती छान ड्रेस तयार झालेला आहे तुम्ही पाहिलात. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, व जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. पंधरा मेपासून आपले क्लासेस जे आहेत ते पुढची बॅच चालू होत आहे. तर पहा किती सुंदर प्रकारे मी इथे शिकवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.